गोव्यात गेल्या काही महिन्यांपासून प्रत्येक दिवशी अपघातांची मालिका सुरू आहे. याच मालिकेमध्ये पाच डिसेंबर रोजी उत्तर रात्री तीन वाजता काणकोण तालुक्यातील चापोली धरण परिसरात थार जीपचा भीषण अपघात झाला. या अपघातात राजबागमधील चोवीस वर्षांचा रवीश राजेंद्र कोमरपंत या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा कर्नाटकचा मित्र रक्षित राज आणि इंदोरची दिव्या ठाकूर गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर इस्पितळामध्ये उपचार सुरू आहेत. रवीश, रक्षित आणि दिव्या हे तिघे रात्रीच्या गर्द काळोखात K A zero four N G zero one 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 या क्रमांकाच्या थार कारनं चापोली धरणाच्या घनदाट वनात गेले होते. या वनात अतिशय अरुंद अशी नागमोडी वळणं आहेत. याच नागमोडी वळणावर उत्तर रात्री तीन वाजण्याच्या सुमारास चालक रवीश याचा वाहनावरील ताबा सुटला आणि त्याची गाडी बाजूच्या मोठ्या दगडावर जाऊन आपटली. अपघात इतका भीषण होता की चालकाच्या बाजूचं चाक निखळून पडलं, तसंच गाडीच्या दर्शनी भागाचा चुरा झाला. यामध्ये राजबागच्या तारीर भागात राहणारा रवीश हा जागीच ठार झाला, तर अठ्ठावीस वर्षांचा रक्षित गंभीर जखमी असल्यामुळं त्याला आधी मडगावातील दक्षिण goa जिल्हा इस्पितळात भरती करण्यात आलं होतं. तिथून त्याला जी एम सीमध्ये पाठवण्यात आलं, तर दिव्यावर जिल्हा इस्पितळात उपचार सुरू आहेत. काणकोण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार
अठ्ठावीस वर्षांचा रक्षित हा मूळचा कर्नाटकचा बंगळुरूचा असून तो राजबागमध्ये हॉटेल चालवणाऱ्या त्याच्या मित्राकडे आला होता. तर त्याची मैत्रीण दिव्या ही मूळची मध्य प्रदेशमधील इंदोर शहरातील असून ती डी जे म्हणून काम करते. आता ही मंडळी इतक्या रात्री काळोखात घनदाट जंगलात कशासाठी गेली होती याचा तपास काणकोण police करत आहेत.
रवीश हा पर्यटक टॅक्सी चालक असून त्याची स्वतःची टॅक्सी आहे. त्याच्या पश्चात त्याची एकटीच आई आहे. रवीशच्या अपघाती मृत्यूमुळं तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान या घटनेनंतर स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे. चापोली परिसरात घनदाट झाडं आहेत, त्यातून नागमोडी वळणं घेत रस्ता जातो. या भागात तरुण तरुणी मौजमजा करण्यासाठी येतात, दारूच्या पार्ट्या करतात आणि काचा बाटल्या तिथंच फेकून देतात. हा परिसर आडमार्गाला असल्यामुळं अनैतिक प्रकार देखील घडत असतात. त्यामुळं पोलिसांनी या भागाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन उपाययोजना काढावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.